Better not fuck with me, धेरै गर्स किनिदिन्छु त्यो अल कम्पनी फेरि म पैसा तसँग पैसा मसँग पैसा तसँग पैसा म Better not fuck with me, धेरै गर्स किनिदिन्छु त्यो अल कम्पनी फेरि म पैसा तसँग पैसा मसँग पैसा तसँग पैसा म।
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल V D creation. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाईम असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचे आणि जी बाजूला बेल आयकन दिसत आहे तिला ऑलवरती सेट करून घ्यायचे, जेणेकरून मित्रांनो जेव्हा पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वात प्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर लगेच जॉईन करून घ्या, कारण की मित्रांनो आपल्या व्हिडिओला लागणारे जे काही ऑल मटेरियल असतं ते सर्व मटेरियल आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती डेली प्रोव्हाइड करीत असतो. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपला इंस्टाग्राम पेजला फॉलो केलं नसेल तर लगेच करून घ्या, कारण की मित्रांनो व्हिडिओ एडिटिंगच्या संबंधित कसल्याही प्रकारचे तुम्हाला अडचणी येत असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करून विचारू शकता, तिथे मी सर्वांची रिप्लाय देतच असतो. तर मग मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक बीटमार्क, दुसरी सी के पी प्रीसेट आणि दुसरी म्हणजे तिसरी म्हणजे एच डी आर प्रीसेट मिळून जाईल. या तिन्ही प्रीसेट तुम्हाला आपल्या alight motion ॲपमध्ये म्हणजे काय प्रोजेक्टमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. त्या इम्पोर्ट केलेल्या जे काही प्रोजेक्ट आहेत तिन्ही पण प्रीसेट ते तुम्हाला इथे मिळून जातील. त्यामधून सर्वात प्रथम जो आहे तो तुम्हाला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे काही ऑल बीटमार्क दिलेले आहेत अशा पद्धतीने. त्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचं आहे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावरती जायचं आहे. आता मीडियावरती गेल्यानंतर जे काय आपल्या व्हिडिओला लागणारे जे काय ऑल मटेरियल आहे त्याची जिप फाईल आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ती तिथून जिप फाईल डाउनलोड करून फाईल मॅनेजरमध्ये एक्स्ट्रा करून तो फोल्डर तुम्हाला इथे निवडून घ्यायचा आहे. त्या फोल्डरमध्ये तुम्हाला अशा प्रकारचा एक इमेज मिळून जाईल, तो इमेज तुम्हाला ॲड करून तीन डॉटवर टच करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे, मूव्ह अँड ट्रान्सफर याची साईज थोडीशी वाढवून घ्यायची आहे. पहिल्या आयकॉनवर टच करून याला मध्य ठिकाणी सेंटरमध्ये सेट करायचे आणि अशा प्रकारे परफेक्टली इमेज सेट करून घ्यायची आहे. परफेक्टली इमेज सेट केल्यानंतर याची जे काही लेंथ आहे ती व्हिडिओच्या शेवटपर्यंत सेट करून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो तीन पॉईंट सव्वीस सेकंदापाशी यायचे आणि इथून समोरचे जेवढे काही आपले ऑल बीट मार्क आहेत त्या बीट मार्कनुसार या इमेजला तुम्हाला अशा प्रकारे काहीसे कट करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला इफेक्ट द्यायला सोपी पद्धत होईल. यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे जे काही मी बीट मार्कनुसार इमेज कट करत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला हे जे काही इमेज आपण ॲड केला आहे तो तुम्हाला अशा प्रकारे काहीसा कट करून घ्यायचा आहे. वरती बाणाच्या ॲरोवर टच करून सेकंड बीट मार्कपर्यंत येऊन अशा प्रकारे इमेजला कट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो या पद्धतीने तुम्हाला हा इमेज अशा प्रकारे काहीसं कट करून घ्यायचा आहे. इमेज अशा प्रकारे सर्व कट करून घेतल्यानंतर स्टार्टिंग पॉईंटला यायचे, फर्स्ट इमेजवर जायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरवरती जायचे, म्हणजे दोन नंबरच्या ऑप्शनवर जायचे, रोटेटवर जायचे.
पहिले एक प्लस द्यायचे, प्लस दिल्यानंतर प्लसवर दिल्यानंतर तुम्हाला रोटेट करायचं, तो याला अशा प्रकारे आपल्याला चाळीसपर्यंत रोटेट करायचे. त्यानंतर समोरच्या बाजूस मध्य ठिकाणी यायचे, अशा प्रकारे मध्य ठिकाणी येऊन पुन्हा एक प्लस द्यायचे आणि रोटेटला तुम्हाला मायनसमध्ये तुम्हाला चाळीसच्या आसपास घेऊन जायचे आणि त्यानंतर शेवटी येऊन जायचे म्हणजे दोन नंबरच्या बीटमार्कपर्यंत यायचे आणि तिथे तुम्हाला एक प्लस देऊन घ्यायचे आणि रोटेटला तुम्हाला अशा प्रकारे झिरोवर सेट करायचे. आता झिरोवर सेट केल्यानंतर पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावरती जायचे. आता मीडियामध्ये तुम्हाला अशा प्रकारचा एक पी एन जी दिलेला आहे, त्या अगोदर तुम्हाला दुसरा पी एन जी ॲड करायचा आहे. प्लस आयकॉनवर टच करून मीडियामध्ये जायचं, हा पी एन जी तुम्हाला परफेक्टली ॲड करून घ्यायचा आहे. इमेज ॲड जे काही पी एन जी आहे तो ॲड केल्यानंतर इमेजचे जिथपर्यंत शेवटपर्यंत आहे तिथपर्यंत या पी एन जीला तुम्हाला सेट करायचे. पुन्हा स्टार्टिंग पॉईंटला येऊन प्लस आयकॉनवर टच करून मीडियावरती जायचे. मीडियामध्ये दुसरा जो पी एन जी दिला आहे तो ॲड करायचा आणि त्याची पण लेंथ तुम्हाला शेवटपर्यंत ॲड करून घ्यायची. पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावरती जायचे, border P N G add करून घ्यायची आणि त्याची साईज तुम्हाला जे काही लेंथ आहे ती तुम्हाला शेवटपर्यंत सेट करून घ्यायची. पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला येऊन प्लस आयकॉनवर टच करून मीडियावरती जायचे, logo P N G touch करून मूव्ह ट्रान्सफॉर्म याची साईज तुम्हाला अशा प्रकारे घ्यायची, कमी करायची आहे. पहिल्या आयकॉनवर टच करून याला व्हिडिओमध्ये परफेक्टली कुठे पण सेट करून याची लेंथ तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत सेट करायची आहे. आता ह्या सर्व गोष्टी आपण केल्यानंतर यामध्ये तुम्हाला जे काही इफेक्ट दिले आहेत ते इफेक्ट एवढे हार्ड आहेत, त्यामध्ये तुम्हाला मी ज्या पॉईंटनुसार सांगितलेले आहेत त्या पॉईंटनुसारच तुम्हाला ते इफेक्ट दिला तरच तो व्हिडिओ परफेक्टली तयार होऊन जाईल. तर मित्रांनो इथून समोर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तेव्हाच आपला व्हिडिओ परफेक्टली तयार होईल. तर मित्रांनो प्रोजेक्टमधून बॅक यायचे, सेकंड प्रिसेटमध्ये यायचे, त्यामधून फर्स्ट इमेजवर जायचे, इफेक्टवर जायचे, तीन डॉट टच करून इफेक्ट इथून कॉपी करायचे आणि बॅक यायचे. बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे. फर्स्ट इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे, त्यानंतर साईडला टॅप करायचे आणि आपल्या जे काही सेकंड प्रिसेट आहे त्यामध्ये पुन्हा यायचे. त्यानंतर दोन नंबरच्या इमेजवर यायचे, इफेक्टवर जायचे, तीन डॉट टच करून इफेक्ट इथून कॉपी करायचे आणि बॅक यायचे. बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं. आता चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर इथून मित्रांनो तीन पॉईंट सव्वीस सेकंदापाशी यायचे. फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो समोरच्या बॉक्स म्हणजे चार पॉईंट पंचवीस सेकंदापाशी यायचे. चार पॉईंट पंचवीस सेकंदाच्या एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो सहा पॉईंट सत्तावीस सेकंदापाशी यायचे. तर अशा प्रकारे तुम्हाला सहा पॉईंट सत्तावीस सेकंदापर्यंत आल्यानंतर फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. आता त्यानंतर तुम्हाला नऊ पॉईंट तेरा सेकंदापाशी यायचे. तर अशा प्रकारे तुम्हाला समोरच्या बॉक्स म्हणजे नऊ पॉईंट तेरा सेकंदापाशी यायचे. फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो दहा पॉईंट झिरो सात सेकंदापाशी यायचे आणि फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. आणि त्यानंतर मित्रांनो शेवट म्हणजे बारा पॉईंट तेरा सेकंदापाशी यायचे आणि अशा प्रकारे तुम्हाला समोरच्या बॉक्स म्हणजे बारा पॉईंट तेरा सेकंदापाशी येऊन तुम्हाला फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर बॅक यायचे, पुन्हा सेकी प्रिसेटमध्ये यायचे, त्यामधून तुम्हाला तीन नंबरच्या इमेजवरचा इफेक्ट इथून कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे.
आता हा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला चार पॉईंट अकरा सेकंदाच्या एका इमेजला अप्लाय करायचा आहे. चार पॉईंट अकरा सेकंदाच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर सात पॉईंट अकरा सेकंदापाशी यायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला बाणाच्या ॲरोवर टच करून सेकंड मिनिट मार्कपर्यंत यायचं आहे आणि सात पॉईंट अकरा सेकंदाच्या एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर नऊ पॉईंट सत्तावीस सेकंदापाशी यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला बाणाच्या ॲरोवर टच करून नऊ पॉईंट सत्तावीस सेकंदापर्यंत आल्यानंतर फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे आणि शेवट म्हणजे बारा पॉईंट तेवीस सेकंदापाशी यायचं आहे. तर अशा प्रकारे समोरच्या बाजूस येऊन जायचे आणि बारा पॉईंट तेवीस सेकंद म्हणजे शेवटच्या इमेजवर येऊन तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. आता बॅक येऊन जायचे. बॅक आल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे आपल्या सेगी प्रिसेटमध्ये यायचे. त्यामधून तुम्हाला चार नंबरच्या इमेजवरचा इफेक्ट इथून कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन तुम्हाला हा जो इफेक्ट आहे तो पाच पॉईंट झिरो चार सेकंदाच्या इमेजला तुम्हाला द्यायचा आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला म्हणजे चार नंबरचा जो इफेक्ट आहे तो पाच पॉईंट झिरो चार सेकंदापाशी यायचा आहे आणि फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर तो जो इफेक्ट आहे तुम्हाला सात पॉईंट एकवीस सेकंदापाशी येऊन द्यायचा आहे. तर अशा प्रकारे समोरच्या बॉस यांच्या आणि सात पॉईंट एकवीस सेकंदापाशी येऊन फर्स्ट एका मिनिटला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे आणि त्यानंतरचा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला दहा पॉईंट चोवीस सेकंदापाशी द्यायचा आहे. तर अशा प्रकारे समोर येऊन जायचं आहे आणि दहा पॉईंट चोवीस सेकंदापाशी येऊन फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आता बॅक येऊन जायचे. बॅक आल्यानंतर सेकी प्रिसेटमध्ये पुन्हा यायचे. आता पाच नंबरच्या इमेजवरचा इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन तुम्हाला हा जो इफेक्ट आहे तो पाच पॉईंट तेवीस सेकंदाच्या फर्स्ट एका इमेजला तुम्हाला द्यायचा आहे. तो तुम्हाला अशा प्रकारे पाच पॉईंट तेवीस सेकंदाच्या समोरचा जो इमेज आहे त्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर समोरचा म्हणजे आठ पॉईंट एकोणतीस सेकंदाच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. आठ पॉईंट एकोणतीस सेकंदाच्या इमेजवर आल्यानंतर हा इफेक्ट तुम्हाला इथे अप्लाय करायचा आहे. त्यानंतर समोरचा म्हणजे अकरा पॉईंट एकोणतीस सेकंदापाशी यायचे. तर अशा प्रकारे तुम्हाला अकरा पॉईंट एकोणतीस सेकंदापाशी येऊन फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आता बॅक येऊन जायचे. बॅक आल्यानंतर सेगी प्रिसेटमध्ये पुन्हा यायचे, शेवटच्या इमेजवर जायचे आणि इफेक्टवर जाऊन तीन डॉट टच करून हा इफेक्ट इथून कॉपी करायचा आणि बॅक यायचे. आता बॅक आल्यानंतर आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे. फर्स्ट जो इफेक्ट आहे तो तुम्हाला सहा पॉईंट बारा सेकंदाच्या इमेजला द्यायचा आहे. तर सहा पॉईंट बारा सेकंदाच्या इमेजवर आल्यानंतर तिथे तुम्हाला फर्स्ट हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर म्हणजे आठ पॉईंट झिरो नऊ सेकंदापाशी यायचं आहे. तर अशा प्रकारे आठ पॉईंट झिरो नऊ सेकंदापर्यंत आल्यानंतर फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे आणि साईडला टॅप करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो समोरच्या बॉक्स म्हणजे अकरा पॉईंट पंधरा सेकंदापाशी यायचे. अकरा पॉईंट पंधरा सेकंदाच्या एका इमेजला हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण जे काही सहा इफेक्ट दिली होती परफेक्टली आपण सर्व इमेजला ॲड करून घेतलेले आहेत. यामध्ये सर्वात प्रथम तुम्हाला आता या प्रोजेक्टमधून बॅक यायचे. आपल्या जे काही एच डी आर प्रिसेट आहे तो यामध्ये दोन लेअर दिले आहेत. या दोन सिलेक्ट लेअर ऑल करून घ्यायचे आहेत. त्यामधून कॉपी लेअर करायचे आहेत. कॉपी लेअर केल्यानंतर बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन ह्या लेअर तुम्हाला इथे अशा प्रकारे काहीशा पेस्ट करून घ्यायच्या. आता या लेअरची जी काही लेंथ असेल ती शेवटपर्यंत तुम्हाला अशा प्रकारे काही ॲड करून घ्यायची आहे आणि जो बॉर्डर पी एन जी आहे तो बॉर्डर पी एन जी तुम्हाला साईडला टॅप करून वरच्या बाजूस सेट करायचा आहे, जेणेकरून परफेक्टली आपल्या व्हिडिओवरती ॲड होऊन जाईल. तर मित्रांनो, या पद्धतीने आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो परफेक्टली तयार झालेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरच्या बाजूस शेअर आयकन दिसेल, त्या आयकॉनवर टच करून खाली मोठ्या अक्षरामध्ये एक्सपोर्ट नाव दिसेल, त्या आयकॉनवर टच करून तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे तो एक्सपोर्ट करून घ्यायचा तुमच्या गॅलरीमध्ये. तर मग मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करून घ्या. तर मित्रांनो, भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.